नमस्कार, Madhav Recipe या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज मी तुम्हाला कच्च्या केळीची आमटी बनवून दाखवणार आहे. त्यासाठी सर्वात आधी कच्ची केळी लागतील. या ठिकाणी मी पाच कच्ची केळी घेतली आहे. त्यांना आधी सोलून आवडीप्रमाणे बारीक कट करून घ्या. आमटीसाठी या ठिकाणी पाव कप शेंगदाणे मीडियम गॅसवरती भाजून घ्या. शेंगदाणे भाज भाजत असताना गॅसची फ्लेम ही लोच असावी. शेंगदाणे भाजल्यानंतर सहा ते सात बारीक हिरवी मिरची भाजून घ्यायची आहे. हिरवी मिरची भाजल्यानंतर गॅसची फ्लेम ही बंद करा आणि नंतर पाव चमचा जिरं त्यावर भाजून घ्या. फोडणीसाठी आपल्याला जिरं, मीठ आणि आपण भाजून घेतलेले शेंगदाणे आणि मिरची याचं वाटण मिक्सरला पाणी घालून वाटून घ्यायचं आहे आणि काटलेली केळी एका कढाईमध्ये या ठिकाणी तेल घालायचं आहे. तेल तापल्यानंतर त्यामध्ये जिरं घालावं. केळीचे काप त्यामध्ये घालून घ्यायचे आहे आणि एक मिनिटासाठी छानपैकी परतवायचं आहे. नंतर चवीप्रमाणे मीठ टाकावं. मीठ टाकल्याने केळी शिजायला मदत होते, ती जरा लवकर शिजतील म्हणून. नंतर पाच ते सात मिनिट त्याला झाकण ठेवून शिजवून घ्यायचं आहे. मध्ये एक दोन वेळा झाकण काढून आपण हलवून घ्यायचं आहे, जेणेकरून ती केळी जळणार नाही. केळी ही सत्तर ते ऐंशी टक्केच आपल्याला शिजवून घ्यायची आहे, कारण वाटलं वाटण टाकल्यानंतर आपल्याला परत त्यांना शिजवायचं आहे. या ठिकाणी माझी केळी बऱ्यापैकी शिजलेली आहे. मी एक वेळा परत एक वाफ येऊ देणार आहे आणि नंतर मिक्सरला वाटलेली चटणी यामध्ये घालत आहे. चटणी घातल्यानंतर एकदा आपण परत वात परतवून घ्यायची आहे आणि बाजूला गरम पाणी ठेवलं होतं मी तापायला, यात मी ते गरम पाण्यात घालणार आहे. नंतर चवीप्रमाणे मीठ टाका. मीठ आपण आधी टाकलं आहे त्यामुळे ते सांभाळून टाका. या ठिकाणी आपल्याला एक ते दोन उकड काढून घ्यायची आहे. ही केळीची आमटी आपण उपवासासाठी खाऊ शकतो किंवा एरवी पण खाऊ शकतो. चवीला खूप जास्त छान लागते. एकदा नक्की करून. रेसिपी आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा बेल आयकॉन नक्की प्रेस करा, जेणेकरून गावाकडील अशाच चमचमीत आणि झणझणीत नवनवीन रेसिपी तुम्हाला बघायला मिळतील. बाय.